ऑफर, क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त 15 रुपये, पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता: बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, Vairag गाळा नंबर 13. संपर्क क्रमांक 72769939. नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. सासुरे गावात युवकाचा गोळीबारात मृत्यू, आत्महत्या की खून? बार्शी तालुक्यातील सासुरे गावात सोमवारी रात्री एका धक्कादायक घटनेत 38 वर्षीय गोविंद जगन्नाथ बर्गे या तरुणाचा गोळीबारात मृत्यू झाला आहे. तो गाडीत मृतावस्थेत आढळला असून त्याच्या डोक्यात गोळी लागलेली होती आणि गाडीत एक पिस्तूलही सापडले. पोलिसांनी सुरुवातीला ही आत्महत्या असल्याचे म्हटले असले तरी त्यांना काही संशयास्पद बाबी आढळल्याने खुनाच्या दृष्टीनेही तपास केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोविंद बर्गे हा मूळचा बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील दैठण येथील रहिवासी असून तो प्लॉटिंगचा व्यवसाय करत होता. त्याचा संपर्क पारगाव येथील नर्तिका पूजा गायकवाड हिच्याशी आला. त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले आणि त्याने पूजावर मोठ्या प्रमाणावर खर्च केला होता. त्यात सोन्याचे दागिने आणि सुमारे 1.75 लाख रुपयांचा मोबाईलही त्याने घेऊन दिला होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यात वाद सुरू होता. हा वाद मिटवण्यासाठी गोविंद सोमवारी रात्री त्याच्या सोनेट गाडीतून सासुरे गावात पूजाच्या घरी आला होता. मंगळवारी सकाळी Vairag पोलिसांना गाडी उभी असल्याची माहिती मिळाली. त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहिले असता गोविंद गाडीत मृतावस्थेत आढळला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून बार्शीचे उपविभागीय अधिकारी अशोक सायकर आणि Vairag पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या नेतृत्वाखालील पथक तपास करीत आहे. ही आत्महत्या आहे की खून याचा तपास पोलीस करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.